प्रेम ही अशी गोष्ट आहे जी कोणाच्याही हातात नसते. कधी, कुठे आणि कोणावर मन जडेल हे कोणालाच माहीत नसतं. काही लोकांना पहिल्याच भेटीत नशिबाची चाहूल लागते, तर काहींना अनेक वेळा अपयशानंतर एक योग्य व्यक्ती मिळते. पण आयुष्यभर टिकणारं नातं केवळ प्रेमावर नाही, तर ताऱ्यांवर आणि राशींच्या गुणांवर सुद्धा अवलंबून असतं. म्हणूनच कधीकधी आपण अनुभवतो, अरे ही व्यक्ती माझ्या मनासारखीच आहे किंवा आपण दोघं किती वेगळे आहोत. हे सर्व नुसतं योगायोग नसतात, तर त्या राशींच्या ऊर्जांचा एक प्रकारे संगम असतो. चला तर आधी राशी जाणून घेऊया. मेष राशीचे लोक प्रेमात पडले की अगदी वादळासारखे वागतात. त्यांचा स्वभाव ज्वलंत, ऊर्जावान आणि थोडासा उतावळा असतो. त्यांना वाटतं प्रेम म्हणजे जिंकायचं रणांगण. म्हणूनच ते आपल्या जोडीदारावर प्रेम व्यक्त करताना लाजत नाहीत. ते थेट सांगतात, मी तुला आवडतो. पण हेच धाडस कधीकधी इतरांना घाबरवतं, कारण प्रत्येकजण मेषाच्या या जाज्वल्य ऊर्जेला सांभाळू शकत नाही. वृषभ राशी मात्र अगदी वेगळ्या प्रकारचं प्रेम दाखवते. त्यांच्यासाठी नातं म्हणजे सुरक्षितता, स्थैर्य आणि विश्वास. त्यांना फॅन्सी शब्दांची किंवा नाट्यमय कृतींची गरज नसते. वृषभ राशीचे लोक प्रेम दाखवतात कृतीतून, हात धरून चालण्यात, एक कप चहा करून देण्यात किंवा आपल्या जोडीदारासाठी शांतपणे उभं राहण्यात. त्यांच्या नात्यामध्ये आवाज कमी पण भावना खोल असतात. आणि जेव्हा त्यांना कुणीतरी मिळतं, तो त्यांच्या शांततेला समजून घेतो, तेव्हा ते लोक आयुष्यभरासाठी समोरच्याला निष्ठावान राहतात. मिथुन राशीची तर गोष्टच वेगळी आहे. त्यांच्या प्रेमात शब्दांचा ओघ असतो, कारण त्यांचं मन नेहमी विचारांच्या लहरींवर स्वार असतं. त्यांना अशी जोडीदार हवी असते जी त्यांच्यासोबत बोलू शकेल, हसेल, प्रश्न विचारेल आणि प्रत्येक क्षणी काहीतरी नवीन अनुभवेल. मिथुन राशीचं प्रेम एकाच वेळी खेळकर आणि गूढ असतं. ते कधी एकाच ठिकाणी स्थिर राहत नाही. त्यांच्या नात्याला स्वातंत्र्य आणि नवलाईची हवा हवी असते. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. तुमची आणि तुमच्या बायकोची रास काय आहे ते कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्क राशीच्या लोकांचं प्रेम पाण्यासारखं असतं, शांत, खोल आणि ओघळणारं. ते नात्यात स्वतःच सर्व काही देतात, प्रेम, माया, काळजी आणि सहनशीलता. पण ते थोडं संवेदनशील असतात. त्यांच्या भावना पटकन दुखावतात. म्हणूनच त्यांना असा जोडीदार हवा असतो जो त्यांच्या मनाचा नाजूकपणा समजून घेईल. सिंह राशीचे लोक प्रेमात स्वतःला राजासारखं समजतात. त्यांना त्यांच्या प्रेमात निष्ठा, सन्मान आणि प्रशंसा हवी असते. त्यांचं प्रेम भव्य असतं. ते आपल्या जोडीदारासाठी मोठ्या गोष्टी करतात, पण त्यांना त्या बदल्यात थोडं कौतुकही हवं असतं. सिंह राशीचं हृदय मोठं असतं, पण अहम थोडासा जास्तच असतो.
कन्या राशी प्रेम व्यक्त करताना थोडी संकोची असते. त्यांना भावना बोलून दाखवायला जमतच नाही, पण त्यांचं प्रेम कृतीतून दिसतं. तू जेवला का? तुझं काम झालं का? अशा साध्या प्रश्नातून त्यांचं प्रेम जोडीदाराला दिसतं. ते आपल्या जोडीदाराच्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींकडे नेहमीच लक्ष देतात. त्यांच्या नात्याचा पाया असतो जबाबदारी आणि काळजी. कन्या राशीचं प्रेम स्थिर असतं, पण भावनिक समज आवश्यक असते, कारण त्यांच्या प्रॅक्टिकल विचारांना भावनांची जोड मिळाली की ते नातं टिकून राहतं. तुला राशीचं प्रेम म्हणजे सौंदर्य आणि संतुलन. त्यांना नातं म्हणजे जे दोघांनाही आनंद देतं. तुला राशीचे लोक आपल्या जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करतात आणि भांडणातसुद्धा शांततेचा मार्ग शोधतात. पण ते निर्णय घेण्यात थोडे संकोच करतात. या जोडीत एक रोमॅन्टिक ऊर्जा असते, जिथे एक निर्णय घेतो आणि दुसरा सौंदर्य घेऊन येतो. वृश्चिक राशीचं प्रेम सर्व राशींमध्ये सर्वात तीव्र मानलं जातं. त्यांच्यासाठी नातं फक्त शरीराचं नसतं, तर आत्म्याचं बंधनसुद्धा असतं. वृश्चिक राशीचे लोक प्रेमात अत्यंत निष्ठावान असतात, पण त्यांचं प्रेम पझेसिव्ह असू शकतं. ते आपल्या जोडीदाराला संपूर्णपणे समजून घ्यायचं, त्यांच्यात मिसळायचं इच्छितात. त्यांना फसवणूक अजिबात सहन होत नाही. धनु राशीचे लोक प्रेमात स्वातंत्र्यप्रिय असतात. त्यांना बंधन आवडत नाही. त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे साहस, नवीन गोष्टी, प्रवास, हसणं आणि जीवनाचा आनंद. ते जोडीदाराला बांधून ठेवत नाहीत. उलट त्यांना आपल्या जोडीदारासोबत जग अनुभवायचं असतं. धनुराशीच्या प्रेमात आशावाद असतो, पण काही वेळा ते निष्काळजी होतात. मकर राशीचं प्रेम शांत आणि स्थिर असतं. ते नातं सुरू करायला वेळ घेतात, पण एकदा त्यांनी निर्णय घेतला की ते मागे फिरत नाही. त्यांच्यासाठी नातं म्हणजे जबाबदारी, प्रामाणिकपणा आणि भविष्यासाठी नियोजन असतं. ते कधी भावनांनी नाही, तर कृतीने प्रेम दाखवतात. पण एकदा त्यांनी कोणावर मन दिलं की ते आयुष्यभर त्या व्यक्तीच्या मागे उभेच राहतात. कुंभ राशीचे लोक प्रेमात अनोखे असतात. त्यांना जोडीदार म्हणजे मित्र, सहप्रवासी आणि विचारसहचर वाटतो. ते बंधनात अडकायला आवडत नाहीत, पण जर कुणी त्यांच्या विचारांच्या लहरींवर चालू शकतं तर ते त्याचा अमाप प्रेम करतात. कुंभ राशीचं प्रेम थोडं थंड वाटू शकतं, पण त्यामध्ये विचार आणि खूप गहिराई असते. मीन राशी ही राशींच्या मालिकेतील शेवटची आणि सर्वात भावनिक राशी मानते. त्यांचं प्रेम म्हणजे स्वप्नच. ते आपल्या जोडीदारात देवत्व पाहतात. त्यांचं प्रेम निस्वार्थ, शांत आणि गूढ असतं. मीन राशीचे लोक आपल्या नात्यात पूर्णपणे हरवून जातात. ते प्रेमात इतके गडद उतरतात की स्वतःलाच विसरतात.
पण प्रश्न अजूनही उरतो, जेव्हा या विरुद्ध गुणांच्या राशी एकत्र येतात तेव्हा काय होतं? काही नाती या विरुद्ध ऊर्जांमुळेच अधिक मजबूत होतात, तर काही राशी तुटूनसुद्धा जातात. चला तर आपण राशी आणि त्यांच्या जोडीदाराबद्दल बघूया. मेष राशीचा स्वभाव अग्निप्रमाणे तेजस्वी, ज्वलंत आणि आवेशपूर्ण. त्यांना नात्यात गती हवी असते. त्यांच्या दृष्टीने प्रेम म्हणजे साहस आणि विजयाची भावना. पण जेव्हा त्यांचा जोडीदार, उदाहरणार्थ कर्क किंवा मीन राशीचा असेल, जो भावनिक, शांत आणि संवेदनशील असेल, तेव्हा हा संगम एक परीक्षेसारखा ठरतो. मेषाला तत्काळ प्रतिसाद हवा असतो, तर मीन थोडा वेळ घेतो भावनांमध्ये उतरायला. सुरुवातीला दोघांमध्ये आकर्षण प्रचंड असतं. एक आवेशाने ओढतो आणि दुसरा भावनेने खेचतो. पण जसजसं दिवस जातात तसतसं मेषाचा उग्रपणा आणि मीनची नाजूकता या दोन वेगळ्या लहरी संघर्ष करतात. तरीसुद्धा जर मेष राशीने थोडं संयम शिकलं आणि मीन राशीने स्वतःच्या भावना स्पष्टपणे व्यक्त केल्या, तर हे नातं अपूर्व होऊ शकतं. कारण इथे प्रेमाची ज्वाला आणि मायेचं पाणी एकत्र मिसळतं. वृषभ राशीचे लोक नात्याला फार गंभीरतेने घेतात. त्यांचं प्रेम शांत असतं, पण खोलवर रुजलेलं. त्यांना स्थैर्य आणि विश्वास हवाच असतो. त्यामुळे जेव्हा त्यांचा जोडीदार मिथुनसारखा स्वाच्छंदी आणि बदलत्या विचारांचा असतो, तेव्हा वृषभ थोडा अस्वस्थ होतो. मिथुन राशीच्या मनात नेहमी नवीनता असते. आज प्रेम, उद्या गप्पा आणि परवा विचार असे सुरू असतात. पण वृषभ राशीला हे सर्व भावनिक बदल स्वीकारायला अवघड जातं. म्हणूनच अशा जोडीत सुरुवातीला गोडवा असतो, पण नंतर थोडी ओढाताण होते. तरीसुद्धा जेव्हा मिथुन राशीचा जोडीदार वृषभाला त्याच्या सुरक्षिततेचा भाव देतो आणि वृषभ थोडं मोकळं होऊन मिथुनच्या नवलाईला जागा देतो, तेव्हा दोघंही एकमेकांना समजायला लागतात. हे नातं मन हळूहळू स्थिर होतं. जसं दोन विरुद्ध स्वभावांच्या लोकांनी एकमेकांना आपलं म्हणून स्वीकारावं, नेमकं तसंच. कर्क राशी प्रेमात सर्वात भावनिक राशी मानली जाते. त्यांचं प्रेम मातेसारखं आणि अतिशय काळजीपूर्वक असतं. पण जेव्हा त्यांना सिंह राशीसारखा जोडीदार मिळतो, जो आत्मविश्वासी, धाडसी आणि थोडा अहंकारी असतो, तेव्हा दोघांच्या भावनांमध्ये संघर्ष निर्माण होतो. कर्क राशीला आपुलकी हवी असते आणि सिंह राशीला सन्मान हवा असतो. कर्क याला भावना बोलायला आवडतात आणि सिंहाला कृतीने दाखवायला. पण जेव्हा सिंह राशीला कळतं की कर्काचं प्रेम निस्वार्थ आहे आणि त्यात कोणतीही स्पर्धा नाही, तेव्हा सिंहाचं मन वितळतं. या नात्याचं सौंदर्य असतं प्रेमाच्या राजेपणात. एक माया देतो आणि दुसरा आत्मविश्वास देतो. दोघेही एकमेकांना शिकवतात की प्रेम म्हणजे अधिराज्य नव्हे, तर एकत्र राज्य करणं असतं.
कन्या राशीचं प्रेम तर्क आणि जबाबदारीवर आधारित असतं. त्या आपल्या जोडीदाराच्या प्रत्येक गरजेकडे लक्ष देतात, पण त्यांच्या भावनांना व्यक्त करण्यामध्ये थोडं मागे राहतात. त्यामुळे जेव्हा त्यांना वृश्चिक राशीसारखा गूढ आणि भावनिक जोडीदार मिळतो, तेव्हा नात्यामध्ये एक वेगळीच रसायनशास्त्र निर्माण होते. वृश्चिक राशीच्या तीव्र भावनांना कन्येची स्थिरता संतुलित करते. पण कधीकधी वृश्चिक राशीला वाटतं, ती माझ्या मनात काय चाललंय हे समजतच नाही, आणि कन्या राशीला वाटतं, तो इतका भावनिक का आहे? पण जर दोघांनी थोडं एकमेकांना वेळ दिला, तर हे नातं आत्म्याच्या पातळीवर पोहोचतं. वृश्चिक राशी कन्या राशीला भावना शिकवतो आणि कन्या राशी वृश्चिकाला संयम शिकवते. तुला राशीला नात्यामध्ये समतोल हवा असतो. ते दोघांचंही मत ऐकतात आणि कधीच नातं एकतर्फी होऊ देत नाही. पण जर त्यांचा जोडीदार मकर राशीचा असेल, जो अत्यंत व्यावहारिक आणि कमी बोलका असतो, तर तुला राशीला वाटतं की नात्यामध्ये भावना कमी आहेत. मकर राशीचे लोक शब्दांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवतात आणि तुला राशीचे लोक संवादावर विश्वास ठेवतात. अशा नात्यामध्ये शांतपणे संघर्ष होतो. कुणीच रागावत नाही, पण दोघं थोडं अंतर ठेवतात. पण जेव्हा मकर राशी तुला राशीच्या सौंदर्याचं आणि तिच्या भावनिक बुद्धीचं कौतुक करते आणि तुला राशी मकराच्या शांत प्रेमाला ओळखते, तेव्हा त्यांचं नातं सुंदर संतुलनात रूपांतरित होतं. दोघांमधील संघर्षच शेवटी त्यांना एकत्र बांधून ठेवतो. धनु राशीच्या लोकांना स्वातंत्र्य आणि आनंद आवडतो. ते प्रेमातसुद्धा साहसी असतात. पण जर त्यांना वृषभ राशीसारखा स्थिर, शांत आणि जमिनीवरचा जोडीदार मिळाला, तर ही शांत जोडी भावनिक दृष्टीने संघर्षमय पण प्रभावी ठरते. वृषभाला शांत संध्याकाळी हव्यात, तर धनु राशीला पर्वतावरची सफर हवी असते. वृषभाला सुरक्षिततेचं भान हवं असतं, तर धनुला अनंत आकाश. पण दोघांमध्ये एक गोष्ट समान असते, ती म्हणजे निष्ठा. जर दोघांनी एकमेकांच्या वेगळेपणाला स्वीकारलं, तर हे नातं जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर बळकट होतं. धनुराशी वृषभाला उत्साह देते आणि वृषभ राशी धनुला स्थैर्य शिकवते आणि हेच प्रेमाचं खरं सौंदर्य आहे. कुंभ राशी प्रेमामध्ये वेगळेपण शोधते. त्यांना नातं म्हणजे विचारांची देवाणघेवाण वाटतं, भावनिक साखळ्या नव्हे. त्यामुळे जेव्हा त्यांना कर्क राशीसारखा संवेदनशील आणि भावनिक जोडीदार मिळतो, तेव्हा सुरुवातीला आकर्षण असतं, पण नंतर थोडा तणाव निर्माण होतो. कर्क राशीला सतत प्रेमाची खात्री हवी असते आणि कुंभ राशीला मोकळेपणा. पण जर कर्क राशीने थोडं स्वातंत्र्य दिलं आणि कुंभ राशीने थोडं अधिक भावना दाखवल्या, तर ही जोडी एकमेकांना जीवनाचा संतुलित अर्थ शिकवते. प्रेम म्हणजे बंधन नव्हे, तर स्वीकार करणे.
मीन राशी आणि सिंह राशी यांचं नातं ही एक कथा असते, एकाच वेळी स्वप्न आणि वास्तवाची. मीन राशी भावनांच्या सागरात हरवलेली असते, तर सिंह राशी जगासमोर तेजस्वी उभा राहतो. सुरुवातीला सिंह मीनच्या नाजूक प्रेमाने मंत्रमुग्ध होतो आणि मीन सिंहाच्या ताकदीवर फिदा होते. पण कालांतराने मीनला वाटतं सिंह फार अहंकारी आहे आणि सिंहाला वाटतं मीन हा खूपच भावनिक आहे. मात्र जेव्हा सिंहाला समजतं की मीन राशीचं प्रेम शुद्ध आणि स्वार्थरहित आहे, तेव्हा तो त्या भावनेसमोर नतमस्तक होतो. आणि मीन राशीला जेव्हा सिंह राशीच्या प्रेमातील धैर्य पाहते, तेव्हा ती त्या ऊर्जेमध्ये मिसळते. संघर्ष असूनसुद्धा ही जोडी आयुष्यभर एकमेकांशी निष्ठावान राहते. आता आपण त्या अमर प्रेमकथांचा शोध घेऊ जिथे प्रेम विरहात सुद्धा जगतं आणि पुनर्मिलनात पूर्ण होतं. जसं की शिव आणि पार्वतीची जोडी, ती म्हणजे वृषभ आणि वृश्चिकाची जोडी आहे. शिव आणि पार्वतीचं प्रेम हे स्थैर्य आणि गूढतेचं सुंदर मिश्रण आहे. शिव ज्यांचा स्वभाव गूढ, अंतर्मुख आणि ध्यानमग्न आहे, ते वृश्चिक राशीसारखेच आहे. पार्वती स्थिर, धैर्यवान, संयमी आणि प्रेमात अखंड राहणारी वृषभ राशीच्या गुणांनी भरलेली आहे. पार्वतीला माहीत होतं की भगवान शिवांचं हृदय जिंकणं सोपं नाही. त्यांनी कठोर तपश्चर्या केली, वर्षानुवर्षे वाट पाहिली, पण प्रेमाचा हा प्रवास एक स्थिर आणि निर्धार असलेल्या स्त्रीच्या संयमातून फुलला. वृश्चिक राशीच्या भगवान शिवांनी तिच्या त्या अढळ भक्तीतून आपल्या अंतर्मनातील प्रेम प्रकट केलं आणि त्या क्षणी दोन विरुद्ध आत्म्यांचं मिलन झालं. एक गूढ आणि दुसरी साकार, एक विरक्त तर दुसरी समर्पित. त्यांचं नातं सांगतं की जेव्हा प्रेम स्थैर्याला भेटतं, तेव्हा ते संयमाचं तप बनतं. वृषभ आणि वृश्चिक राशींसारखं एक स्थिर, दुसरं गहिरं, आणि अशा नात्यांना काळही स्पर्श करू शकत नाही. आपली दुसरी जोडी म्हणजे राधा आणि कृष्णाची जोडी, ती म्हणजे मीन राशी आणि कुंभ राशी. राधा आणि भगवान श्रीकृष्ण ज्यांचं प्रेम अमर आहे, पण जे एकत्र नाहीत. हे प्रेम जगाच्या कोणत्याही मोजमापात बसत नाही. कृष्णाचं प्रेम बुद्धी, स्वातंत्र्य आणि विस्ताराचं आहे, जसं कुंभ राशीचं. राधेचं प्रेम भावनांचं, समर्पणाचं आणि आत्मिक गहिराईचं आहे, जसं मीन राशीचं. भगवान श्रीकृष्ण कधी एकाच ठिकाणी थांबले नाहीत. त्यांचं हृदय सर्वांसाठी होतं, पण राधा ती त्यांच्यातच विलीन झाली. ती त्यांना स्वतःपासून वेगळं मानली नाही. तिच्या नजरेत भगवान श्रीकृष्ण हे देव नव्हते, ते तिचंच अस्तित्व होते. कुंभ आणि मीन राशीचं हे रूप म्हणजे अदृश्य प्रेम आहे. ते दिसत नाही, पण अनुभवता येतं. अशा प्रेमाला शब्द नाहीत, फक्त जाणीव आहे. राधा आणि कृष्णाला जगाला शिकवलं की कधीकधी प्रेमाचं परिपूर्ण रूप म्हणजे विरहच असतो. कारण विरहातच प्रेम शाश्वत होतं.
पुढची जोडी आहे राम आणि सीतेची जोडी, कर्क राशी आणि मकर राशी. प्रभू श्रीराम आणि माता सीतेचं नातं हे जबाबदारी आणि भावनेचं संतुलन आहे. माता सीता भावनांनी ओथंबलेली, प्रेमळ आणि मनस्वी, कर्क राशीसारखी. तर भगवान श्रीराम संयमी, नियमप्रिय आणि धर्माने बांधलेले, मकर राशीसारखे. त्यांना वारंवार कसोट्यांना सामोरं जावं लागलं. वनवास, अपहरण, समाजाच्या अपेक्षा आणि अखेरीस विभक्तता. पण या सगळ्यातही त्यांचं प्रेम टिकून राहिलं. कारण प्रेम फक्त सोबत असण्यात नाही, तर एकमेकांवर विश्वास ठेवण्यात आहे. कर्क राशी आणि मकर राशींचं हे प्रतीक आपल्याला सांगतं, भावना आणि जबाबदारी यांचं संतुलन साधलं की नातं काळाच्याही ओघात तुटत नाही. प्रभू राम आणि माता सीता वेगळे झाले, पण त्यांचं प्रेम आजही प्रत्येक भक्ताच्या श्वासात आहे. ते प्रेम शरीराचं नव्हतं, ते धर्माचं आणि आत्म्याचं होतं. पुढची जोडी भगवान शंकर आणि गंगा, सिंह आणि कुंभ राशी. भगवान शिव आणि गंगेचं नातं हे स्वातंत्र्य आणि सन्मान यांचं रूप आहे. गंगा मुक्त, प्रवाही आणि आकाशातून उतरलेली कुंभ राशीसारखी आहे. तर भगवान शिव तेजस्वी, अभिमानी आणि सर्वांवर प्रेम करणारे सिंह राशीसारखे आहे. गंगा शिवांच्या जटांमध्ये समावली, पण ती कधी बांधली गेली नाही, ती वाहत राहिली. जशी कुंभ राशीचा आत्मा, जो कुणाचाही नाही पण सगळ्यांचा आहे. आणि भगवान शिवांनी तिला कधी रोखलं नाही, तर तिला मार्ग दिला. हेच त्यांच्या नात्याचं सौंदर्य. सिंह आणि कुंभ राशीचं हे संतुलन सांगतं, जेव्हा दोघेही एकमेकांना स्वतःसारखं राहू देतात तेव्हाच प्रेम टिकतं. गंगा वाहत राहिली आणि भगवान शिव ध्यानात मग्न राहिले आणि त्यांचं नातं अखंड राहिलं. आपली पुढची जोडी आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची, तुला आणि मेष राशी. लक्ष्मी शांततेची, संतुलनाची आणि सौंदर्याची देवी, तुला राशीसारखी सार्थ प्रतिमा. तर भगवान विष्णू कृतिशील, निर्णायक, संरक्षण करणारे मेष राशीसारखे. हे दोघं एकमेकांना पूरक आहेत. विष्णू स्थैर्य देतात आणि लक्ष्मी सौंदर्य. तो कृती करतो, ती शांती आणते. त्यांचं प्रेम परस्पर आदरावर आधारलेलं आहे. विष्णू तिचं ऐकतात आणि लक्ष्मी त्यांच्यावर विश्वास ठेवते. जेव्हा संकट येतं तेव्हा विष्णू रणांगणात उतरतात आणि जेव्हा शांतीची वेळ येते तेव्हा माता लक्ष्मी त्यांच्या पायाशी बसतात. प्रेमात नाही तर समतेमध्ये. मेष आणि तुला राशीचं हे नातं आपल्याला शिकवतं की खऱ्या प्रेमात मी आणि तू राहत नाही, फक्त आपण राहतं. काही जोडीदारांचा प्रवास जे नियतीने एकत्र आणले, पण कधीकधी वेगळेसुद्धा केले. चला तर आता विरुद्ध जोडी बघूया.
मेष आणि तुला राशीची. तो उत्साही आणि ती शांत. तो निर्णय घेताना क्षणभरही थांबत नाही, ती मात्र प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करते. मेष राशीचा पुरुष जणू ज्वाळेसारखा असतो, सतत धावत राहणारा, स्वतःच्या उद्दिष्टांसाठी झगडणारा. आणि तुला राशीची स्त्री मात्र चंद्रासारखी शांत, सौम्य आणि संतुलित राहते. जेव्हा हे दोघे भेटतात, सुरुवातीला त्यांच्या नात्यात जादू असते. तो तिच्या सौंदर्यावर, तिच्या समजुतीवर फिदा होतो. ती त्याच्या आत्मविश्वासावर आणि निर्धारावर प्रेम करते. पण नंतरचं वास्तव वेगळं असतं. मेष राशीच्या उतावळेपणाला तुला राशीची स्त्री समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या संयमाला तो कधी दुर्बलता समजतो. दोघांमधलं हे ओढणं पुसणं नात्याला एक वेगळ्या काठावर नेतं. आणि तरीसुद्धा जेव्हा त्यांचं प्रेम खरं असतं, तेव्हा तो तिच्याशिवाय जगू शकत नाही आणि ती त्याच्याशिवाय शांततेचा श्वास घेऊ शकत नाही. प्रेम जेव्हा विरुद्धतेत फुलतं, तेव्हा ते नातं जिंकतं, पण त्यासाठी अहंकार मरायला लागतो. आपली पुढची जोडी आहे मिथुन आणि धनु राशीची. ही जोडी म्हणजे दोन भटकणाऱ्या आत्म्यांची गोष्ट. मिथुन राशीच्या व्यक्ती कुतूहलाने जगतो, प्रत्येक गोष्टीत प्रश्न विचारतो. तर धनु राशीचा जोडीदार उत्तर शोधण्यासाठी जगभर भटकतो. सुरुवातीला दोघांमध्ये प्रचंड आकर्षण असतं. एकमेकांच्या वेगळेपणाकडे त्यांचं मन खेचलं जातं. तो तिच्या विचारांच्या गतीवर प्रेम करतो आणि ती त्याच्या स्वातंत्र्य स्वभावावर फिदा होते. पण नात्यामध्ये थोडा काळ गेला की संघर्ष सुरू होतो. मिथुन राशीला स्थिरतेची गरज असते. संवाद, जवळीक, भावनिक आश्वासन पाहिजे असतं. पण धनु राशीचा जोडीदार त्या सर्वातून पळ काढतो, कारण त्याला मोकळेपणाची आस असते. त्याच्यासाठी प्रेम म्हणजे प्रवासात सोबत असलेला मित्र, पण तिच्यासाठी ते मनाचं घर असतं. कधी हे नातं फुलतं आणि कधी कोमेजतं. पण जेव्हा हे दोघं एकाच लयीत श्वास घेतात, तेव्हा त्यांच्या प्रेमाचा रंग सृष्टीला भासतो. एक असं प्रेम जे स्वतंत्रतासुद्धा जपतं आणि एकरूपही होतं. हे प्रेम जिंकतं तेव्हा ते जगाला दाखवतं की विरुद्ध असणं म्हणजे दुरावा नाही, तर ते एक संतुलन आहे. आपली पुढची रास आहे कर्क आणि मकर रास. भावना आणि वास्तव यांची भेट. कर्क राशीचा माणूस मनाने प्रेम करतो, भावना देतो, घरात ऊब आणतो. मकर राशीचा जोडीदार मात्र आयुष्याला नियमांमध्ये बांधतो, वेळ, जबाबदारी आणि ध्येय. हे दोघं जेव्हा भेटतात तेव्हा प्रेमाचं पहिलं बीज भावनिकतेतून पेरलं जातं. कर्क राशीचा माणूस तिला समजून घेतो, तिच्यासाठी स्वयंपाक करतो, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रेम ओततो. पण वेळ गेल्यावर संघर्ष सुरू होतो. तो भावना मागतो आणि ती परिणाम मागते. तो म्हणतो, थोडं जवळ ये, आणि ती म्हणते, थोडं पुढं जा.
अशा या दोघांमधला विरोधाभासच त्यांचं नातं टिकवतो. कारण जेव्हा कर्क राशीचा पुरुष रडतो तेव्हा मकर स्त्री त्याला सांभाळते आणि जेव्हा ती थकते तेव्हा तो तिचं मन मोकळं करतो. प्रेम इथे तडजोड नसून समजूत बनतं. कधीकधी असंही होतं, कर्क राशीचा प्रेमळ स्पर्श तिच्या शिस्तीला वितळवतो आणि त्या क्षणी ती हसते, तिच्या डोळ्यांमध्ये चमक येते. त्यांचं प्रेम तिला माणूस बनवतं आणि तिचा कठोरपणा त्याला स्थैर्यसुद्धा देतं. आपली पुढची रास आहे सिंह आणि कुंभ राशी. हे दोन आत्मे जसं सूर्य आणि वारा, दोघंही शक्तिशाली पण वेगळ्या जगातले. सिंह राशीचा माणूस आत्मविश्वासाचा डोंगर असतो, त्याला प्रकाशात जगायला आवडतं. आणि कुंभ राशीची स्त्री मात्र वेगळेपणात जगते. ती स्वतःच विश्व बनवते, जिथे विचार सर्वात मोठं शस्त्र असतं. त्यांचं प्रेम सुरुवातीला अगदी सिनेमासारखं असतं. तो तिच्या वेगळेपणावर फिदा होतो आणि ती त्याच्या आत्मविश्वासावर हरखते. पण काळानुसार हेच आकर्षण संघर्षाचं कारण बनतं. तो तिच्यावर नियंत्रण ठेवू पाहतो, पण ती कधीच बांधली जात नाही. ती विचारांनी जगते आणि तो प्रतिष्ठेने जगतो. आणि तरीसुद्धा जेव्हा संकट येतं, हे दोघं एकत्र उभे राहतात. कारण तिच्या बुद्धिशक्तीला त्याच्या धैर्याचा आधार मिळतो आणि त्याच्या स्वप्नांना तिच्या दृष्टीचा विस्तार मिळतो. हे नातं जर टिकतं तर ते जगाला शिकवतं की सत्तेवर नाही तर सन्मानावर प्रेम जगतं. आपली पुढची जोडी आहे वृश्चिक आणि वृषभ राशीची. एक तीव्रता, एक स्थैर्य आणि त्यांचं मिलन म्हणजे ज्वालामुखी आणि पृथ्वीची भेट. वृश्चिक राशीचा माणूस भावनिक गहराईत जगतो. त्यांचं प्रेम अत्यंत तीव्र असतं. वृषभ राशीची स्त्री मात्र स्थिर, व्यावहारिक आणि संयमी. तिचं प्रेम शांत असतं पण टिकाऊ. तो तिच्याकडे आकर्षित होतो कारण ती त्याच्या वेदनासुद्धा स्थिर राहते. ती त्याच्याकडे ओढली जाते कारण त्याचं प्रेम तिच्या आत्म्याला हलवतं. पण दोघांमधला संघर्ष म्हणजे तीच थांब आणि त्याचं आत खोल जा. जेव्हा हे प्रेम संतुलन साधतं तेव्हा दोघं मिळून एक असं नातं घडवतात जे बाहेरून शांत पण आतून ज्वलंत असतं. त्यांच्यामध्ये शब्द कमी पण जाणीवा खोल असतात. ती त्याच्या अंधारात प्रकाश बनते आणि तो तिच्या प्रकाशात रहस्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.